आमच्या आज सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत, उघड्यावर पडायला आल्यात. त्यांचं काहीतरी झालं केलं तर काय करणार कोण? कोण जबाबदार आहे? तुम्ही किड्या मुंग्यांसारखं आमचं जीवन करायला आलेत.
मासून डिलिव्हरी झाले, दोन महिन्याचं पोरग बाळ आहे आमच्या सुनाला. दोन महिन्याचे पोरग सुद्धा राहिलं उन्हात आहे मावशी, लय आम्ही हाल काढायला लागलाय.
जळाला लग्नाचा माझ्या नाताचा एक लाख रुपये जळाले, ते येड्यावानी झाला माझा नातू, मुलीचा मुलगा, त्याची माय जरा डोक्यात कमी आहे.
तुम्ही वोटिंगसाठी आमच्यापर्यंत येत आहे, पण त्यावेळेस तुम्हाला आमची गरज राहते. आता का आमची गरज नाही आहे का तुम्हाला?
पुण्यातील खराडी या ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीत तेवीस एप्रिल रोजी भीषण आग लागली आणि या आगीत तब्बल शंभर ते दीडशे झोपड्या या जळून खाक झाल्या आणि यामध्येच अनेकांचे संसार हे उघड्यावर आले. एवढी मोठी घटना घडून देखील अजूनही यातील जे नुकसानग्रस्त कुटुंबीय आहेत त्यांना प्रशासनाकडून कुठल्याही पद्धतीची मदत मिळाली नाही. खरं तर भर उन्हात आता उघड्यावरती यातील नुकसानग्रस्त जे नागरिक आहेत ते सध्या राहत आहेत. खरं तर या गंभीर घटनेची दखल घेऊन त्यांना जी मदत मिळायला हवी होती ती अद्यापही मिळाली नसल्यामुळे आता या वसाहतीतील जे नागरिक आहेत ते न्यायाच्या आणि मदतीच्या प्रतीक्षेत असलेल्या या नागरिकांनी या संदर्भातच काही मागण्या केल्या आहेत आणि या मागण्यांची दखल न घेतल्यास त्यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलनाचा देखील इशारा दिला आहे. तर नक्की ही घटना काय आणि या नागरिकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून.
सुरेखा विठ्ठल कांबळे.
काय नेमकं घडलं होतं, कधीची घटना आहे?
बुधवारची तेवीस तेवीस तारखेची, तेवीस एप्रिल.
बरं, आता काय नेमकी अवस्था आहे तिथे? किती
तिथं आता सगळ्यांचे घरं जळायला येते. शंभर एक एकशे वीसपर्यंत आहे, म्हणजे एकशे वीस असे घरं जळालेले आहेत. पण त्यांना काहीच कुठलंच असं काही घरामध्ये राहिलेलं नाही त्यांच्या, सगळं त्यांचं कोणी दखल घेतली नाही. त्याच्यामुळं मी शासनाला विनंती करते की अजितदादांना पण, मुख्यमंत्र्यांना पण, शिंदे साहेबांना पण विनंती करते की तुम्ही जरा दखल घ्या. आम्ही गरीब म्हणून आम्हाला उघड्यावर सोडून सोडून देऊ नका. आमच्या आज सोळा सतरा वर्षाच्या मुली आहेत, उघड्यावर पडायला आल्यात. त्यांचं काहीतरी झालं केलं तर काय करणार कोण? कोण जबाबदार आहे? तुम्ही किड्या मुंग्यांसारखं आमचं जीवन करायला आलेत. ढोरांना तरी आधार देताय तुम्ही, गाई म्हशी यांना आधार देता, पण आमच्या लोकांना आधार देत नाहीत. का नाही देत तुम्ही? तुम्ही वोटिंगसाठी आमच्यापर्यंत येत आहे, पण त्यावेळेस तुम्हाला आमची गरज राहते. आता का आमची गरज नाही आहे का तुम्हाला? आता तुमच्या पाच वर्षापर्यंत तुम्ही निवांत झाला, कोणी नाही, हा कोणीच नाही.
आतापर्यंत कोणी राज
कुठला जरी मुख्यमंत्री, कुठला पंतप्रधान असला तरी आम्हाला झोपडपट्टीवाल्यांना ना कधीच असं हे दिलेलं
वाश कुजले समदे, मग घरावर एवढं दगड आहेत, काय पाऊस पाणी आलं तर काय करायचं आम्ही?
करायचं आमचं तीस लेकरं बाळ जळून बी झाले असते आम्ही.
डोक्यात पडलं तर.
हा, आणि आमचं कागदपत्र, पैसा पाणी समजा जळून, माझ्या अंगावरचा साडी एकच आहे आमचा. आम्हाला समज झालं आम्ही.
सगळं जायला मी मेलो मी मेलो होतं सगळं की आम्ही का पोरने काढलं, मला पोरने काढलंय. आमचं नातू मेलं होतं. आमचं सगळं काही परपंच ना, मग कागदपत्र सगळं जायला जायलंय. हा सगळं काही काही नाही.
मग आता कसं राहताय?
आता उडर आहे, फुटपाथवर आहे, फुटपाथवर आहे. लोक कपडे नेसायला लागले आम्ही. या लोक कपडे वाढते ते नेसायला लागले, सगळं काही नाही. मग सून डिलिव्हरी झाले, दोन महिन्याचं पोरग बाळ आहे आमच्या सुनाला. दोन महिन्याचं पोरग सुद्धा राहिलं उन्हात आहे मावशी, लय आम्ही हाल काढायला लागले.
आज स- मॅडम, माझे छोटे छोटे मुलं, माझं सगळं उजास झालं, काही नाही राहिलं. दोन्ही मुलाचे अख्खे घरं जळून खाक झाले. त्यांना कपडा नाही, भांडे नाही, कुंडे नाही, काही नाही. लहान लहान मुलं ते एक एक वर्ष.
लोक आणून देतात आम्हाला, लोक लोक मदत करतात. एवढं पाव बे हे वडापाव पोहे बी माझं एक बी राहिलं नाही. सगळं कागदपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड पोरांचं सगळं झालंय जायलंय.
जळाला लग्नाचा माझ्या नाताचा एक लाख रुपये जळाले, ते येड्यावानी झाला माझा नातू, मुलीचा मुलगा. त्याची माय जरा डोक्यात कमी आहे. सगळा संसार उद्ध्वस्त झाला आहे. बायको नेऊन घातली, राहायला घर नाही. म्हणजे मुलाचा बी दुई बी सगळा संसार उद्ध्वस्त झाला.
तेवीस एप्रिल रोजी पुणे नगर रस्त्यावर नगर रस्त्यावर लगतच असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत खराडी या ठिकाणी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली आणि या आगीमध्ये दीडशे मजूर आणि दलित लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले. दीडशे झोपड्या जळून राख झाल्या. पाच वाजता लागलेली आग असतानासुद्धा जवळजवळ दीड तास अग्निशामक दलाचा यंत्र म्हणजे अग्निशामक दल त्या ठिकाणी पोचू शकला नाही आणि तिथल्या स्थानिक लोकांनी आग विझवण्याचा त्यांच्या परीने आटोकाट प्रयत्न केले, पण त्यामध्ये दीडशे कुटुंब हे उद्ध्वस्त झाले. त्यांच्या झोपड्या जळून राख झाल्या. सर्व सामान, पुस्तकं, त्यांचे आधार कार्डपासून रेशन कार्डपर्यंत कागदपत्र हे जळून राख झालेले. त्यामुळे ही लोकं वस्त्रानिशी आहे आणि पाच सहा दिवसाचा कालावधी झाल्यानंतरही कलेक्टर साहेब असतील किंवा महानगरपालिकेचे आयुक्त असतील यांनी या ठिकाणांना भेट दिली नाही, या लोकांना आधार दिला नाही. त्यांनी वेगवेगळी कारणं सांगून या लोकांना मदत करण्यापासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्यांना दुर्लक्षित केलेलं आहे. त्यामुळं आमची महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि कलेक्टर साहेबांना आणि आपत्ती व्यवस्थापनाच्या लोकांना आमची विनंती आहे की या लोकांचं तात्काळ पुनर्वसन करावं. यांना नुकसान भरपाई म्हणून पन्नास हजार रुपये शासनाने देण्यात यावे. दुसरी गोष्ट, या लोकांना याच ठिकाणी पंतप्रधान आवास योजनेखाली पक्की घरं बांधून देण्यात यावी आणि या ठिकाणी आग लागली का लावली आणि या ठिकाणच्या मजूर लोकांचं हत्याकांड करण्याचा हा प्रयत्न आहे काय, या संदर्भामध्ये तपास यंत्रणांनी चौकशी करावी. या संदर्भामध्ये सहा तारखेला आम्ही महानगरपालिका आयुक्त आणि कलेक्टर साहेब यांच्या गा कार्यालयासमोर तीव्र स्वरूपाचं संपूर्ण शहरातले आंबेडकरी पक्ष संघटनांच्या वतीनं आंदोलन करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जर यांनी केलं नाही तर मग आम्ही मुख्यमंत्र्यांच्या घरावर लाँग मार्च घेऊन जाणार आहोत.
ठीक.